नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे म्हणजे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण हैद्राबाद, बेंगलोर आणि पिंपळगाव बसवंत येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पाहणार आहोत हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. हैदराबादला आज मित्रांनो पंचवीस गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या आणि पाच गाड्या ह्या कर्नूलच्या नवीन कांद्याची आवक दाखल झालेली आहे. आणि यामध्ये जो एक एखादा लॉट आहे हा मित्रांनो पाच हजार सहाशे, बाकीचा जो मित्रांनो सुपर बिग कांदा आहे हा एक्कावन्न ते पंचावन्न, मुक्कल कांदा हा चार हजार सहाशे ते पाच हजार रुपये, मीडियम कांदा तीन हजार नऊशे ते चार हजार पाचशे, गोल्टा कांदा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये, गोल्टी कांदा तीन हजार ते तीन हजार पाचशे आणि जो जोड कांदा आहे मित्रांनो हा दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि जो कर्नूलचा नवीन कांदा आहे हा तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयापर्यंत आज हैदराबादला गेलेला आहे. आज मित्रांनो हैदराबादला चारशे रुपयांची कांद्याच्या बाजारभावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज कांद्याची आवक ही वाढलेली आहे आणि कांद्याचे एकशे पंचावन्न ट्रक हे दाखल झालेले आहे, ज्यामध्ये मित्रांनो एकतीस हजार नऊशे सत्तावीस बॅगची आवक ही दाखल झालेली आहे. आणि बेंगलोरला काही लॉट हे पाच हजार ते पाच हजार दोनशे आणि जो बिग कांदा आहे हा चार हजार आठशे ते पाच हजार रुपये, मुक्कल कांदा चार हजार सहाशे ते चार हजार आठशे, मीडियम कांदा चार हजार चारशे ते चार हजार सहाशे, गोल्टा कांदा चार हजार दोनशे ते चार हजार चारशे, गोल्टी कांदा तीन हजार ते तीन हजार पाचशे. आणि आज मित्रांनो बेंगलोरला जो कर्नाटकाचा नवीन कांदा आहे याची मोठ्या प्रमाणात आणि विक्रमी आवक ही दाखल झालेली आहे. याच्या पन्नास गाड्या आज ह्या दाखल झालेल्या आहेत आणि मीडियम कांद्याला आणि जो कर्नाटकाचा मीडियम कांदा आहे हा चार हजार ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला गेलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत पिंपळगाव येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो पिंपळगावला जो ॲव्हरेज कांदा आहे हा तीन हजार सातशे ते ते अति मित्रांनो तीन हजार आठशे, मीडियम कांदा तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये, सुपर क्वालिटी कांदा चार हजार ते चार हजार दोनशे, जो खाद चोपडा कांदा आहे हा बावीसशे ते सत्तावीसशे रुपये आणि जो गोल्टी गोल्टा कांदा आहे हा मित्रांनो तीन हजार चारशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज गेलेला आहे. आज पिंपळगाव बसवंतला पाचशे पन्नास गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. मित्रांनो आज सर्वच बाजार समितीमध्ये त्यामध्ये हैद्राबाद आणि बेंगलोरला कांद्या बाजारभावात तेजी पाहायला मिळाली आणि पिंपळगावला बाजारभाव हे स्थिर पाहायला मिळाले.